माळसेलु येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षकाचा दारू पिऊन धिंगाणा. हिंगोली जिल्ह्यात शिक्षणाचा बट्ट्याबोळ पुन्हा एकदा समोर. असे शिक्षक घडवणार का या देशाचं भविष्य? हिंगोलीच्या माळसेलु येथील जिल्हा परिषद शाळेच्या एका शिक्षकाने दारू पिऊन धिंगाणा घातल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. गजानन वडकुते असं धिंगाणा घालणाऱ्या शिक्षकाचं नाव असून शिक्षकाला समजावून सांगण्यासाठी गेलेल्या ग्रामस्थांना देखील या शिक्षकाने शिवीगाळ केली आहे. शाळेतील विद्यार्थी शाळेत येऊन बसले होते, मात्र हे महाशय दारू पिऊन वर्गात बसले होते. शिक्षकाला विचारणा केली असता गावकऱ्यांना या शिक्षकाने उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत आणि या संपूर्ण प्रकारामुळे हिंगोली जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळेतील शिक्षणाचा बट्ट्याबोळ पुन्हा एकदा समोर आलाय. असे शिक्षक उद्याचं भविष्य घडवणार का, असा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झाला आहे. Bureau report, SBN Marathi, Hingoli.